नमस्कार, माझं नाव ऋषिकेश पाटील. गेल्या वर्षी आठ फेब्रुवारीला शशिकांत वारिशे या रत्नागिरी जिल्ह्यातील एका पत्रकाराचा रिफायनरी समर्थक गुंड पंढरीनाथ आंबेरकर याने अंगावर गाडी घालून खून केला. या घटनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आठ तारखेलाच Indian Express and the Forbidden Stories या दोन वृत्तसमूहांनी एकत्र येत याविषयी एक खुलासा केलेला आहे. आणि हा खुलासा यासाठी महत्वाचा आहे कारण या गुंडाविषयी आणि तिथल्या राजकारणाविषयी, तिकडच्या जमीन जमिनीच्या व्यवहारांविषयी महत्वाची माहिती या खुलासातून बाहेर आलेली आहे आणि त्याविषयी कुठलीही चर्चा मराठी मीडियामध्ये होताना दिसत नाही आणि म्हणूनच हा व्हिडिओ बनवणं मला गरजेचं वाटलं. त्यामुळे माझी विनंती आहे की मराठी माणसाने, कोकणी माणसाने हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि आपल्या कोकणात या विनाशकारी प्रकल्पांच्या नावाखाली काय येऊ घातलंय हे त्यांनी समजून घ्यावं. आता the Indian express आणि फॉर्बिडन स्टोरीज यांनी जो खुलासा केलेला आहे त्यातून नक्की काय समोर आलं याच्याकडे आपण बघूया. त्याच्यात पहिली गोष्ट समोर जी आली आहे ती अशी की हा जो पंढरीनाथ आंबेरकर आहे आणि त्याचे नातेवाईक आहेत त्यांनी रिफायनरी प्रभावित क्षेत्रामध्ये, म्हणजे जिथे रिफायनरी आल्यावर ज्या गावांवर त्याचा प्रभाव होईल आणि जी जमीन अधिग्रहणाखाली जाईल अशा भागांमध्ये जवळपास दोन पॉईंट आठ कोटी रुपयाची जी जमीन आहे त्याची खरेदी विक्री केलेली आहे, म्हणजे त्याची दलाली केलेली आहे. आणि दुसरा जो आरोप झालेला आहे तो असा की रिफायनरीची जी अधिकृत कंपनी आहे R R P C L, या कंपनीने या पंढरीनाथ आंबेरकरला जवळपास साडेचार लाख रुपये दिलेले आहेत. आता आपण या जमिनीच्या व्यवहारांकडे बघूया. तर हा पंढरीनाथ आंबेरकर जो आहे त्याने स्वतः जवळपास सहा जमिनीचे तुकडे विकत घेतले. त्याच्यातला एक तुकडा त्याने विकला आणि आठ लोकांसाठी तो पॉवर ऑफ अटर्नी राहिला. पॉवर ऑफ अटर्नी एक लीगल टर्म आहे ज्यामध्ये तुम्ही बिहाफ, लोकांच्या बिहाफ जमिनीची खरेदी विक्री करू शकता. त्यानंतर दुसरी व्यक्ती येते प्रतीक्षा खडपे. ही प्रतीक्षा खडपे कोण आहे तर ही पंढरीनाथ आंबेरकरची बहीण आहे आणि ती का महत्वाची आहे तर ती शिवसेनेची माजी नगरसेविका राहिलेली आहे आणि हिच्याही बिहाफ हा पंढरीनाथ आंबेरकर पॉवर ऑफ अटर्नी राहिला होता आणि त्याने जमिनीची खरेदी केलेली होती. आणि याच्यात तिसरा व्यक्ती आहे तो आहे पंढरीनाथ आंबेरकर याचा भाचा अक्षय आंबेरकर. हा पंढरीनाथ आंबेरकर सोबत काम करायचा आणि त्याने जवळपास एकोणीस जमिनींचे व्यवहार केलेले आहेत आणि त्याची किंमत जवळपास दोन कोटी रुपये. आणि ह्या अक्षय आंबेरकरने एका विशिष्ट व्यक्तीसोबत पाच जमिनीचे व्यवहार केले. तो व्यक्ती म्हणजे किरण आचरेकर. हा किरण आचरेकर कोण आहे? हा व्यक्ती आहे मुंबईचा बीएमसीचा माजी डेप्युटी कमिशनर. त्याने या रिफायनरी प्रभावित क्षेत्रात तीन गावांमध्ये, या तीन गावांची नाव आहेत नाटे, पन्हाळे राजापूर आणि सोलगाव, या तीन गावांमध्ये जवळपास पावणे दोन कोटी रुपयांची जमीन विकत घेतलेली आहे.
त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की या सगळ्या जमिनीच्या व्यवहारांचे धागेदोरे किती खोलवर रुजलेले आहेत आणि हे का प्रॉब्लेमॅटिक आहे. तुम्ही विचार करत असाल की या जमिनीचे व्यवहार आहेत त्याच्यात काय चुकीचं आहे, तर होतं असं की जेव्हा कुठलाही मोठा प्रकल्प येतो त्यावेळी आसपासच्या गावांमधली जमीन हे दलाल लोक किंवा मोठे मोठे बिझनेसमॅन किंवा मोठे मोठे अधिकारी, सरकारी अधिकारी किंवा राजकारणी विकत घेतात. आणि जेव्हा हे प्रकल्प येतात तेव्हा जेव्हा जमीन अधिग्रहणाखाली जाते तेव्हा या राजकारण्यांनाच, या अधिकाऱ्यांनाच या जमिनीचे चढे भाव मिळतात. म्हणजे जो शेतकरी आहे किंवा जो फळबागा लावणारा सामान्य व्यक्ती आहे त्याला या जमिनीचे भाव मिळत नाही. त्यांच्याकडून त्यांना फसवून, कारण त्यांना माहिती नसतं, त्यांना कायद्याचे दागे लागेदोरे माहीत नसतात, त्यांच्याकडून या जमिनी एकदम कमी रेटला हे लोक विकत घेतात आणि विकताना सरकारला हे चढ्या भावात हे विकतात. पंढरीनाथ आंबेरकरवर जो दुसरा आरोप झालेला आहे तो म्हणजे जी R R P C C L company आहे, म्हणजे जी रिफायनरीची अधिकृत कंपनी आहे, तिने या माणसाला जवळपास साडेचार लाख रुपये दिले. ते कशासाठी दिले तर कंपनीचं असं म्हणणं आहे की लॉजिस्टिकल सर्व्हिसेस या माणसाने त्यांना पुरवल्या आणि म्हणून हे साडेचार लाख रुपये दिले गेले. पण यात अजून एक महत्वाची बाब म्हणजे या रिफायनरीच्या कंपनीने आर आर पी सी एलने आंबेरकरसह वीस ते पंचवीस जणांना पानिपत रिफायनरीची सहल घडून आणलेली आणि त्यांना हे पानिपतच्या रिफायनरीकडे घेऊन गेलेले आणि ही रिफायनरी कशी चांगली आहे आणि अशाच प्रकारचा विकास इथे वगैरे होईल अशा अशा गोष्टी त्यांना सांगे सांगण्यात आलेल्या. आणि त्याचबरोबर हा पंढरीनाथ आंबेरकर रिफायनरीच्या अधिकाऱ्यांना आणून सोडणं, घेऊन येणं अशा प्रकारच्या टॅक्सी सर्व्हिसेस पुरवायचं आणि त्याच्यासाठी हे साडेचार लाख रुपये दिले गेले आहेत असं कंपनीचं म्हणणं आहे. पंढरीनाथ आंबेरकरवर याआधी अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. दोन हजार वीस मध्ये मनोज मय मयेकर या एकवीस वर्ष तरुणावर गाडी घालण्याचा प्रयत्न या माणसाने केलेला आणि त्याला गंभीर दुखापत झाली होती. म्हणजे शशिकांत वारिशे यांच्यासारखेच यांना ज्या प्रकारे मारलं त्याप्रमाणेच याने अजून एका पोराला मारण्याचा प्रयत्न केलेला. तोही रिफायनरी विरोधकच होता आणि तो कुंभवडे गावाच्या माजी सरपंच पंढरीनाथ मयेकर यांचा मुलगा आहे. त्यानंतर याने रिफायनरी विरोधकांना खुल्या धमक्या दिलेल्या आहेत मारून टाकण्याच्या, म्हणजे कॅमेऱ्यावर ऑन कॅमेरा याने धमक्या दिलेल्या आहेत की या रिफायनरी विरोधकांना आम्ही अद्दल घडवू, यांना बघून घेऊ, यांनी बायकांना बाजूला करावं, मग आम्ही यांची काय ती खबर घ्यायची ती घेऊ, अशा प्रकारच्या ओपनली या माणसाने धमक्या दिलेल्या आहेत. आणि ज्या दिवशी याने शशिकांत वारिशे यांच्या अंगावर गाडी घातली त्याच्या काही तास अगोदर ह्याचे कॉल रेकॉर्डिंग्स जेव्हा पोलिसांना मिळाले त्यातून लक्षात आलं की ह्याचा हा पूर्वनियोजित कट होता. म्हणजे त्याने एका कॉलवर एका दुसऱ्या व्यक्तीला असं म्हटलेलं आहे की आज एका माणसाचा गेम करायचा आहे, आज एका माणसाचं काम तमाम करायचं आहे, अशा प्रकारचे कॉल रेकॉर्डिंग्स ह्याचे रेकॉर्ड झालेले आहेत. हे सर्व पाहून तुम्हाला काय वाटतं? रिफायनरीमुळे येणारा हाच काय तो विकास आपल्याला हवा आहे का?
गेल्या आठवड्याभरापासून आपण बघतोय की आपल्या राज्यात काय चाललंय. लोकांचे कॅमेऱ्यावर खून होत आहेत, पत्रकारांवर हल्ले होत आहेत, गोळीबार होतोय. आपल्याला हेच भविष्य हवंय का? आपल्या गावागावांमध्ये, शहरांमध्ये लोकशाहीचा लवलेशही उरलेला नाही. आपण आपल्या भागातल्या गावगुंडांविरोधात, दादा लोकांविरोधात, भैया लोकांविरोधात काहीही बोलू शकत नाही. हेच लोक उद्या निवडणुकीला उभे राहतात किंवा राजकारण्यांची तळी उचलून धरतात आणि निवडून आल्यानंतर ह्यांच्याहून मोठ्या गुंडाला मंत्रालयात पाठवतात. आणि या अशा लोकांकडून, अशा नालायक फडतूस लोकांकडून आपण सरकार व्यवस्थित चालवण्याची अपेक्षा करतो. <laughs> मला आपल्या या अवस्थेवर अक्षरशः हसू येतं, आपल्या समाजाची कीव येते. हेच भविष्य आपल्याला हवंय का? कोकणच्या लोकांनी किंबहुना सगळ्यांनीच स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे की आपल्याला कशा प्रकारचं भविष्य हवंय. कोकणात दरवर्षी पूर येतो, दरडी कोसळतात, चक्रीवादळ येतात, कोट्यवधी रुपयांचं नुकसान होतं. तेव्हा हे गावगुंड काय करत असतात? उद्या जर रिफायनरी आली आणि कोकणची अख्खी किनारपट्टी उद्ध्वस्त झाली, वातावरण बदलामुळे जगणं असह्य झालं की आपण कुणाला प्रश्न विचारणार आहोत? तुम्हाला वाटतं हे गावगुंड येऊन आपल्याला वाचवणार आहेत? हे राज्यकर्ते आपल्याला या सगळ्या संकटांमधनं वाचवणार आहेत? पण आपण याविरुद्ध काहीही करताना दिसत नाही. आज हसदेवमधले आदिवासी लढत आहेत. गेले वीस वर्ष ते या गुंडांविरुद्ध, या सरकारविरुद्ध लढत आहेत. त्यांना जाऊन विचारा की त्यांचं मत विचारात घेतलं होतं का या खाणी आणण्याआधी? त्यांच्यावर काय प्रकारचा जुलूम झाला, त्यांना काय अत्याचारांना सामोरं जावं लागलं याची आपल्याला कल्पनाही नाही. आणि त्याच प्रकारचा विकास आपल्याला आज कोकणात हवाय का? हा प्रश्न कोकणातल्या प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. धन्यवाद.